लक्ष्मी प्राप्तीसाठी काही अद्भुत उपाय अतिशय प्रभावी वीस उपाय एकविसाव्या शतकाचा उमराठ्यावर धनाची गरज सर्वांना सारखीच असते लक्ष्मी ही विष्णू म्हणजे तिच्या पतीसोबत जर राहिली तर ती दीर्घकाळ टिकणारी असते लक्ष्मी ही चंचल आहे ती कंजूस मनुष्याकडे जास्त काळ राहू शकते लक्ष्मी हे कर्तबगारी शूरवीरांकडे देखील राहत नाही कारण असे लोक दानशूर असतात त्यामुळे ज्यांच्याकडे ती जास्त काळ राहू शकते ते लोक म्हणजे कंजूस व्यक्ती लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी काही अद्भुत उपाय खालीलप्रमाणे आहेत एक धनलक्ष्मीसाठी श्रीसूक्त लक्ष्मीसूक्त म्हणून श्रीयंत्राची पूजा रोज करावी निदान मंगळवार शुक्रवार पौर्णिमा या तिथींना नक्की करावी दोन रात्री दहीभक्षण करू नये लक्ष्मीची अवकृपा होते तीन व्यवसाय वृद्धी करताना शुक्रवारी तीन नाणी नारळासोबत लाल वस्त्र बांधून घरामध्ये किंवा व्यवसायाच्या ठिकाणी बांधून ठेवावी त्यावर हळदीने स्वस्तिक काढावा निश्चितच लक्ष्मी स्थिर राहते विक्रीत वाढ होते चार एक लांब मोरपीस आणून दक्षिणेकडील भिंतीला लावावे रोज सकाळ संध्याकाळ अगरबत्ती ओवाळावी अडकलेली रक्कम नक्की परत मिळते पाच देवीच्या साडेतीन पिठाची यात्रा करून खणा नारळाने ओटी भरावी अभिषेक करावा धनप्राप्तीमध्ये वाढ होते धंद्यात भरभराट होते सहा नवीन व्यवसाय उद्योग सुरू करण्याच्या आधी किंवा नोकरीच्या ठिकाणी पहिला दिवस असताना नदी विहीर समुद्र या ठिकाणी जाऊन एखादे फळ आणि पैसे अर्पण करावेत यश मिळते सात लक्ष्मीप्राप्तीसाठी भाजलेले चणे कबूतरांना खायला घालावेत आठ घरामध्ये रोज तिळाच्या तेलाचा दिवा देवाऱ्यावर लावावा तुपाची फुलवा देवाच्या देवा उजव्या साईडला लावावी तेलाचा दिवा डाव्या साईडला लावावा नऊ कर्जमुक्तीसाठी ऋण मोंचन मंगळ स्त्रोत्र रोज वाचावे दहा नवीन केरसुनी घरात आणल्यानंतर हळद कुंकू लावून पाणी शिंपडून मगच वापरायला घ्यावे अकरा घरामध्ये तिजोरी असेल तर त्याला काळा लाल निळा रंग नको बारा कोणतीही नवीन वस्तू घरी आणल्यानंतर घरात देवापुढे ठेवूनच ती उपयोगात आणावी तेरा दसऱ्याच्या दिवशी गर्भश्रीमंत किंवा चारित्र्यवान व्यक्तीकडून आपट्याची पाने घ्यावी आणि चांदीच्या किंवा पितळेच्या डब्बी ठेवून देवाऱ्याजवळ ठेवावी आणि त्याची रोज पूजा करावी चौदा रोज संध्याकाळी तुळशीजवळ तुपाचा दिवा अगरबत्ती लावावी घरात निरंतर लक्ष्मीचा वास राहतो पंधरा लक्ष्मी प्राप्तीसाठी घरात बनलेले अन्न आणि दूध झाकून ठेवावे गुरुवारी तुळशीला थोडेसे दूध घालावे लक्ष्मीचे वास्तव्य कायमस्वरूपी राहते सोळा घरामध्ये किमान एक वेळेचे जेवण तरी सर्वांनी मिळून एकत्रित घ्यावे जेवताना वादविवाद करू नये सतरा पैशा संबंधी कामासाठी निघताना उजवा पाय घराबाहेर टाकून निघावे मंदिरात लाल फुल वाहून समोर आलेल्या अपंग भिकाऱ्यांना पैसे देऊन पुढे कामासाठी जावे यश मिळताना दिसते अठरा लक्ष्मीप्राप्तीसाठी महालक्ष्मी अष्टक मंगळवार शुक्रवार वाचावे सोबत विष्णूची उपासना देखील करावी म्हणजेच स्तोत्र किंवा विष्णू सहस्त्रनाम देखील वाचावे एकोणीस दर शुक्रवारी लक्ष्मीची पूजा करून साखर फुटाने नैवेद्य दाखवून प्रसाद वाटावा वीस लक्ष्मीला आवडते पदार्थ चढवावेत असे की डाळिंब पैठा पेढे नैवेद्य दाखवून सर्वांना वाटावेत लक्ष्मी चंचल आहे म्हणून सरस्वतीची उपासना करावी तिच्यासाठी लक्ष्मी येतेच आणि ती चिरकाळ स्थिर राहणारी असते कलियुग आहे इथे साम दाम दंड भेद या राहूच्या तत्वावर सर्वजण चालतात परंतु केतू म्हणजे अध्यात्म आणि शांती या तत्वावर चालण्याचा जिथे नीतीने पैसा कमावला जातो तिथे लक्ष्मी स्थिर राहते आणि चिरकाळ टिकते घरातील स्त्री वर्गाचे म्हणजेच आई बहीण पत्नी या सर्वांना खुश ठेवण्याचा प्रयत्न करावा साहजिकच लक्ष्मी खुश होईल आणि स्थिर काळ टिकून राहील धन्यवाद